सर्व संघटनाचे पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व सत्कार मूर्ती, सर्वप्रथम सर्व सत्कार मूर्तींचं मी हार्दिक अभिनंदन करतो, सर्वांना शुभेच्छा देतो. मगाशी प्रास्ताविकामध्ये सांगितलं गेलं की 1907 पासून जागतिक महिला दिन आपण साजरा करत आहोत. जागतिक महिला दिन साजरा करत असताना महिलांचा गुणगौरव करणं, महिलांनी केलेल्या कामाच्या संदर्भात त्यांच्या पाठीवर थाप देणं आणि त्यांना पुढील वर्षभरामध्ये चांगल्या चांगल्या काम करण्यासंदर्भात त्यांना प्रोत्साहन देणं, हे प्रशासन असेल किंवा समाजातील विविध घटकातील जे काही प्रतिष्ठित संघटना आहेत, प्रतिष्ठित पदाधिकारी आहेत, हे करत असतात. आणि हे सगळं करत असताना अपेक्षित असं आहे की 1907 पासून आता आपण 2024-25मध्ये आलेलो आहोत, तरीही काही ठराविकच लोक म्हणू शकतील किंवा काही ठराविकच कुटुंबात म्हटलं जाईल खात्रीने की महिला ह्या त्यांना महिलांना पुरुषांच्या किंवा मुलांच्या बरोबरीने त्यांना घरामध्ये किंवा समाजामध्ये त्याच बरोबरीने त्यांना मान, त्याच बरोबरीने संधी उपलब्ध करून देते. ही जबाबदारी मात्र निश्चित आता आपली असणार आहे. इतक्या वर्षानंतर सुद्धा त्याच्यामध्ये म्हणावं असं जेवढं काही अपेक्षित परिणाम अद्यापही आपण साधू शकलेलो नाही. आज जर आपण आपल्या भारताचा, त्याचबरोबर महाराष्ट्राचा आणि आपल्या शिरपूरचा सेक्स रेशो जर आपण पाहिला तर अजूनही सेक्स रेशोसाठी आपल्याला सध्या काम करावं लागत आहे. त्याच्यामध्ये स्त्री भ्रूण हत्यांसाठी आपल्याला प्रयत्न करावा लागतोय. हे निश्चितच आपल्या महिला दिनाच्या अनुषंगाने आपण सर्वांनी त्या संदर्भात डोळे उघडे ठेवून त्याच्यामध्ये काम करणं निश्चित आवश्यक आहे. आपले बरेचसे जे काही सत्कार मूर्ती आहेत, काही शिक्षक आहेत, काही ग्रामसेवक आहेत. आपण जर का आपल्या गावामध्ये पाहिलं तर आपल्या शाळेमध्ये 10वीपर्यंतचे विद्यार्थ्यांची जी संख्या आहे किंवा 8वी 9वीपर्यंत मुलं आणि मुली कदाचित सारख्याच लेवलला असतील, परंतु गावात आपण जर का पाहिलं तर ग्रॅज्युएट होणाऱ्या मुलांची संख्या आणि ग्रॅज्युएट होणाऱ्या मुलींची संख्या ही जर का आपण तपासणी केली तर खूप बोटावर मोजणे इतक्या मुली ग्रॅज्युएट होत आहेत, बोटावर मोजणे इतक्या मुली काही शिक्षण घेऊन पुढे जात आहेत. त्याच कम्पॅरेटिव्ह आपण जर मुलं जर का पाहिलं तर त्यांच्यापेक्षा मुलांची संख्या थोडी जास्त आहे आणि ह्या गोष्टीवर मात्र आपल्याला निश्चित काम करणं गरजेचं आहे. आज आपण जागतिक महिला दिन साजरा करत आहोत, त्याचबरोबर आपण सध्या सत्कार मूर्ती आहोत, परंतु सत्कार मूर्ती असताना आपल्यावर ही निश्चित जबाबदारी आहे की आपल्या तालुक्यामधील, आपल्या गावामधील जे काही सेक्स रेशो वाढण्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. मुलींना मुलांच्या बरोबरीनं आपल्या गावामध्ये, आपल्या ग्रामपंचायतीमध्ये, आपल्या शाळेमध्ये समान संधी कशी प्राप्त होईल या अनुषंगाने आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपल्या शाळेमध्ये एखादी दहावीची मुलगी नववीनंतर दहावीमध्ये तिचं लग्न होतं किंवा ती ड्रॉपआउट होते, तर या संदर्भात एक समाजाने आपल्यावर एक जबाबदारी दिलेली आहे. ती जबाबदारी आपण या जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने आपण पाहणं आवश्यक आहे. आपण त्या कुटुंबाकडे जाऊन त्या कुटुंबाचं जर का थोडंसं त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचं समुपदेशन केलं आणि मुलगी हुशार आहे, तिला शिकू द्या, तिला तिच्या पायावर उभा राहू द्या, हे जर का आपण करू शकलो आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या शाळेमध्ये, आपल्या आपल्या ग्रामपंचायतीमध्ये एक एक 5-5 10-10 कुटुंबाचं जरी समुपदेशन करून ह्या अनुषंगाने आपण जर का काही करू शकलो तर ते निश्चितच जागतिक महिला दिनाचं जे काही औचित्य आहे किंवा जागतिक महिला दिन आपण जे साजरा करतो ते औचित्य निश्चितच सफल होणार आहे. माझ्या आपणा सर्वांना विनंती आहे की शिरपूर तालुका, आपण म्हणतो की शिरपूर खूप छान आहे, शिरपूर खूप चांगला आहे, परंतु शिरपूर शहर जर सोडलं तर शिरपूरचा इंटिरियर भाग, आपण बरेचसे लोक इंटिरियरमध्ये काम करत आहात, इंटिरियरमधली परिस्थिती अत्यंत विदारक आहे आणि हे जे काही मुला मुलीमधले जे काही फरक आहे किंवा तो जो काही सामाजिक लेवलला ते काही मानलं जातं, तर याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रितपणे काम करणं आवश्यक आहे. आपण सर्व माझ्या ज्या भावना आहेत त्या आपण निश्चित समजून घेतल्या असतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर सर्व सत्कार मूर्ती ज्या आहेत त्या सत्कार मूर्तींना पुढच्या जे काही जागतिक महिला दिन आहे, त्याचबरोबर पुढच्या तुमच्या ज्या स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपलाच सत्कार मूर्ती म्हणून आपली निवड होईल या अनुषंगाने सुद्धा शुभेच्छा देतो. आपले गटविकास अधिकारी प्रदीप पवार साहेबांनी अत्यंत चांगला कार्यक्रम आजच्या या निमित्त हे केला, आयोजित केला. खरं तर कॅप्टन आहे ते कॅप्टनचं एक काम असतं की आपल्या अंतर्गत जे काही कर्मचारी आहेत, आपल्या अंतर्गत काम करणारे जे अधिकारी आहेत त्यांना एक कुटुंब म्हणून कशा पद्धतीनं एकत्र करता येईल, त्यांना त्यांच्यामध्ये कुटुंबाची सांघिक अशा पद्धतीची कशी भावना त्यांच्यामध्ये निर्माण करता येईल आणि त्या अनुषंगाने जिल्हा पातळीवर आपल्या तालुक्याचा असेल, आपल्या ब्लॉकचा असेल, काम कसं चांगलं करता येईल, तर हे एक कॅप्टनचं काम असतं आणि ते काम आपले गटविकास अधिकारी अत्यंत चांगल्या पद्धतीने करतायत. अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमामधूनच आपल्यामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होत असते आणि ही ऊर्जा आपल्याला पुढच्या वर्षभरासाठी आपलं जे काही रेग्युलर काम असेल ते रेग्युलर काम करण्यासाठी निश्चितच पुरत असते. तर त्यामुळे मी त्यांना सुद्धा धन्यवाद देतो की अत्यंत चांगला आणि सुरेख असा कार्यक्रम आपण आयोजित केला, त्याबद्दल तुमचं सुद्धा मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छा देतो, तुमचे धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.